नमस्कार जय महाराष्ट्र मी केतन नाईक सर्ज महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना आज आपल्या कामगार सेनेच्या कार्यालयामध्ये फॅक हाऊस सेव्हन्टी टू हॉस्पिटॅलिटी प्रायव्हेट लिमिटेड या स्थापनेकरता हा जो एक बार आहे म्हणजे लाऊंज बार हा आपल्या अंधेरी चाकीनाकास्ती त्या ठिकाणी आहे आणि त्याचे सर्व कर्मचारी आलेले आहेत मागच्या तीन महिन्यापासून यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आज रातोरात यांच्या मालकांनी ही कंपनी बंद झाली हा आपला बार बंद झाला तुम्ही तुमची इतर ठिकाणी कामं बघा आणि जी तीन महिन्याचा पगार होता तो तुम्हाला दिला जाणार नाही कुठे हवं तिकडे जा अशा पद्धतीची भाषा यांच्यासोबत केली आणि आज आज आपल्या कार्यालयामध्ये आलेले मी मागे सुद्धा आपल्यासमोर ही परिस्थिती मांडली होती मुंबईमध्ये अनेक ठिकाणी छोटे मोठे हे लाऊंजेस बार हे सगळे ओपन होत आहेत तिथे हे कामगार आपल्या आशेमध्ये जातात की दोन हजार तीन हजार पगार वाढवून मिळतो म्हणून हे लोक तिथे जातात नोकरी घेतात आणि रातोरात हे बारचे मालक तो कंपनी बंद करतात आणि कामगारांना रस्त्यावर आणतात हा प्रकार सर्रास वाढतोय ह्या सगळ्या बार आणि लावची जे लोक आहेत हे कुठलेही कामगार आयुक्तच्या परवानग्या घेत नाहीत भविष्य निर्वाह निधीचा काप कपात करत नाहीत ईएसआयसी कपात करत नाहीत कामगारांना रिक्सर जॉईनिंग लेटर किंवा त्याची जे काही देणी असेल ते देखील देत नाहीत आणि राठोरात आपला धंदा गुंडाळून आपला दुसरा धंदा यांचा नेहमी असतो काहीतरी यांची फॅक्टरी असते किंवा काय असतं त्याच्यामध्ये अतिरिक्त उत्पन्न म्हणून बाहेरच्या बारच्या बिझनेसमध्ये येतात परंतु तो त्यांना जेव्हा जमत नाही चालवायला तेव्हा कामगारांचे नुकसान करतात त्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून अशा ठिकाणी पब्स आणि बारमध्ये काम करणाऱ्या सर्व कामगारांना आज आवाहन करतो की आजच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे तुम्ही सभासद व्हा कारण ही वेळ आज जी यांच्यावर आली आहे ती उद्या तुमच्यावर देखील येऊ शकते राहिला प्रश्न या कामगारांचा तर या कामगारांचे जे पैसे थकलेले आहेत ते तर आम्ही मिळवून देऊच परंतु तुम्ही आज या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांनी जागृत व्हा आणि आजच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेला संपर्क करा असं आवाहन आपल्याला मी करतो धन्यवाद जय हिंद जय जेह महाराष्ट्र